ठाणे महानगरपालिकेच्या वतीने पाच डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान किसाबा संगीत पोषण पंडित राम मराठे स्मृती समारंभ राहणार आहे सायंकाळी सात वाजता महोत्सवाची सुरुवात होणार असून रसिकांना शाहिद नायना बरोबरच अंतर वृत्त संगीत नाटकांची मेजवानी मिळणार आहे राम सुरू असून विनामूल्य असलेल्या या कार्यक्रमाचा आस्वाद रसिकांनी घ्यावा असं आवाहन महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त एक संबीप मागे यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलेला आहे महापालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडचे सभागृह झालेल्या पत्रकार परिषदेत उपायुक्त उपाय। उमेश विरारी पंडित मुकुंद मराठी पंडित मुकुंद देव पंडित विवेक सोनार वादक रवी नवली उपस्थित होते पाच डिसेंबर रोजी सायंकाळी सात वाजता महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे तर आपल्या अनेक दशकांच्या समृद्ध गायन प्रवासाने महाराष्ट्राच्या संगीत परंपरेला अमूल्य योगदान देणाऱ्या दोवाज़। दे महाराष्ट्राची एक मानबिंदू कलावंत म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या आशा खाडिलकर यांना संगीत भूषण पंडित राम मराठे पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे रोख रुपये एक्कावन्न हजार सन्मानचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे कथक या अभिजात भारतीय नृत्य प्रकाराच्या युवा साधक म्हणून संगीताची साधना करणाऱ्या निधी प्रभू यांना पंडित राम मराठे युवा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे रोख रुपये चिन्ह असे या पुरस्काराचं स्वरूप आहे हा पुरस्कार वितरण सोहळा रात्री आठ वाजता होणार आहे त्यानंतर साडेआठ वाजता पंडित सुरेश बापट यांच्या गायनाचा कार्यक्रम होणार असून त्यांना तबल्यावरती सुहास चितळे आणि हार्मोनियम वरती नीला सोहोनी सात संगत करणार आहेत हा कार्यक्रम सर्व रसिकांसाठी विनामूल्य खुला राहणार असून कार्यक्रमाचे प्रवेशिका राम गणेश गडकरंग उपलब्ध असणार आहे दिवस उपस्थित रसिक प्रत्येक दिवशी एक भाग्यवान लकी ड्रॉ रसिक निवडला जाणार असून रसिका भेटवस्तू देखील दिली जाणार आहे तसेच ठाणेकर रसिका तसेच ठाणेकर रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे राम मराठे संगीत महोत्सव सुरू होत आहे दरवर्षी प्रमाणे या वर्षी ही पाच सहा सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तिसावा पंडित राम मराठे स्मृती संगीत समारोह आयोजित केलेला आहे ठाणे महापालिकेच्या वतीने दरवर्षी प्रमाणे या वर्षी आपण मोठ्या उत्साहात आणि मोठ्या प्रमाणात हा उत्साह साजरा करीत आहोत त्यामध्ये राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सगळे कलाकारांना आपण निमंत्रित केलेलं आहे आणि या माध्यमातून ठाणेकरांना आणि परिसरातील संगीत रसिकांना शास्त्रीय संगीत नाट्य संगीत याची पर्वणी या पहिल्या दिवशी आपण पुरस्कार वितरण सोहळा आहे याच्यामध्ये प्रसिद्ध गायिका आशा खाडीकल मॅडम यांना हा पुरुष्का, राज्यस्तरी या पुरस्कार राज्यस्तरीय पुरस्कार दिलेला आहे त्याचप्रमाणे युवा पुरस्कारामध्ये ठाण्याच्या आ, कथक डान्सर निधी प्रभू यांना हा पुरस्कार दिलेला आहे पहिल्या दिवशी पंडित सुरेश बापट यांचं प्रसिद्ध गायक शास्त्रीय गायक पंडित सुरेश बापट यांचं गायन आहे दुसऱ्या दिवशी आंतरराष्ट्रीय कथक गायक पंडित सुरेश गा, पंडित राजेंद्र गंगानी जे आहेत कथक डान्सर नर्तक त्याचबरोबर अं त्या दिवशी प्रसिद्ध गायिका आरती अंकलीकर टिकेकर मॅडम आहेत उस्ताद वादक शाहीद उस्ताद उस्ताद शाहीद परवेज साहेब आहेत आणि असा भरगत शेवटच्या दिवशी सकाळी सावनी युवा ह्याच्यामध्ये कलाकारांमध्ये सावनी पारेकर यांचं गायन आहे वैशाली पोद्दार यांचं नृत्य आहे कथक नृत्य आहे आणि दुपारी साडेतीन वाजता ज्याच्यासाठी हजारो रसिक प्रेक्षक वाट बघतात ते जय जय गौरीशंकर हे संगीत नाटक आहे राम मराठ्यां पंडित राम मराठी यांनी गाजवलेलं नाटक जय जय गौरीशंकर हे नाटक आहे संध्याकाळच्या रात्रीच्या सत्रामध्ये आपण पंडित सुरेश तळवलकर साहेब यांचं तालकीर्तन कीर्तन हे प्रसिद्ध कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम समारोहाची सांगता आंतरराष्ट्रीय कीर्तीचे गायक पंडित राजा काळे यांच्या गायनाने होणार आहे असा दिवसाचा आहे तर मी ठाणेकर रसिकांना आवाहन करतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा संगीत समारोह यशस्वी करावा विनामूल्य प्रवेशिका आणि यासाठी विनामूल्य प्रवेशिका दरवर्षीप्रमाणेच एक डिसेंबर पासून नाट्यगृहावर उपलब्ध होतील